माझं नाव मंदाकिनी धोंडीभाऊ खांडगे. मी कामोठ्यावरनं आले. मी जवळजवळ 6-7 वर्ष ज्या हृदयविकाराच्या आजाराने आजारी होते. मी जिकडून तिकडून नको नको तिकडं हॉस्पिटलं केली, पण मला ऑपरेशनशिवाय पर्याय देत नव्हते आणि त्यांनी ते 7 लाख रुपये सांगितले होते. त्याच्यामुळं आम्ही काही करू शकलो नाही. नंतर आम्हाला हे महादेव बागचा आम्हाला पत्ता लागला. त्याच्यानंतर आम्ही इकडं आलो. माझी मुलं घेऊन आली मला आणि इकडं माझे सगळे उपचार, चालणं बिलणं, योगा बियोगा, खाणं बिणं सगळं वेळेत सगळी ठेप ठेवली, लेक्चर वगैरे सगळं देऊन माझं वजन पण 13 किलो कमी झालं. नंतर माझे आजार पण सगळे बरोबर, बिना ऑपरेशनची मी एकदम व्यवस्थित झाले. आज 5 वर्षे झालं मी इथली ट्रीटमेंट चालू. मला थोडा त्रास झाला, मी येते, गोळ्या बदलून दिल्या का मी व्यवस्थित होऊन घरी जाते. हे मी एकदम क्लिअर आहे. हे Madhavbaug नाही आहे, हे एका प्रकारचं मंदिर आहे, मंदिर. या मंदिराचे मला खूप म्हणजे खूप मला यांनी हे दिलं, मला जीवदान दिलं आणि मला खूप आराम दिला.
आता किती मीटर चालत? पहिल्या दिवशी किती चालले तुम्ही?
पहिले पहिले मी अर्धा तास चालायची. अर्धा तास चालायची. त्याच्यानंतर थोडं थोडं चालणं वाढवत गेले, तर मला तब्येत एकदम व्यवस्थित झाली ना. माझं चालायचं बरोबर झालं, व्यायाम बरोबर झाले, सायकल चालवणं, बाकी सगळ्यात मी व्यवस्थित झाले. म्हणजे त्यांच्या नियमाप्रमाणे मी सगळं केलं, मी त्याच्यात सक्सेस झाले, व्यवस्थित झाले. मला आता डिस्चार्ज मिळाला, माझी तब्येत एकदम बरी आहे.